श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही या पद्धतीचे पालन केले नाही तर तुम्हाला आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते. घराच्या मंदिरात कधीही कमळाचे पाणी चुकीच्या पद्धतीने ठेवू नका आणि दिवा कोणत्या सामग्रीचा असावा हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. काही लोक घरात तांबे, लोखंड, पितळ, कांस, पोलाद, काच किंवा मातीचा दिवा ठेवतात, ज्यामुळे घराच्या ऊर्जेवर परिणाम होतो आणि असा दिवा वापरणे चांगले असते. कच्चा चिकन माती, कापूस किंवा सुती धाग्याने दिव्याची बरणी कुठून बनवायची हे देखील जाणून घ्या, जेणेकरून त्याचा सकारात्मक परिणाम कायम राहील. या प्रकरणात बरेच लोक चुका देखील करतात, ज्यामुळे पितृदोष, कालसर्पदोष, मंगळदोष आणि आर्थिक समस्या उद्भवू शकतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भक्तांनी कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी आणि जय मा माता राणी लिहायला हवे. मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय असावी? पाणी केव्हा आणि कसे शिंपडावे? मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्यापूर्वी आंघोळ करणे आवश्यक आहे की नाही, किंवा आंघोळ न करता देखील शिंपडणे शक्य आहे, असे अनेक प्रश्न भाविकांना पडतात. झाडू मारण्यापूर्वी किंवा नंतर पाणी शिंपडले पाहिजे. मासिक पाळीच्या वेळी घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडता येईल की दिवा दान करता येईल, हा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला आणखीन एक प्रश्न आहे, जे पाणी दररोज घरी मंदिरात परत येते, त्याचा योग्य वापर कसा केला पाहिजे? त्याचा वापर अन्नासाठी केला जाऊ शकतो की वनस्पतीमध्ये ठेवला जाऊ शकतो? त्या पाण्याचा वापर कसा केला पाहिजे? काही लोक असेही विचारतात की मुख्य दारावर पाणी शिंपडताना बरेच लोक आतील किंवा बाहेरील गोष्टींबद्दल गोंधळलेले असतात, जे आज स्पष्ट होईल. विशेषतः सदनिका किंवा भाड्याच्या घरात राहणाऱ्या लोकांना त्यांच्या घराचा मुख्य दरवाजा ओळखण्यास आणि त्यावर पाणी शिंपडण्यासाठी आणि दिवे दान करण्यासाठी उपाययोजना करण्यास मदत केली जाईल. म्हणून आजचा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यावर आधारित आहे, जो मुख्य दारावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत सांगेल. जर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडत असाल तर काही विशेष गोष्टींची काळजी घ्या. कोणीही होऊ शकतो पात्र. तुमच्याकडे जे काही तांबे, पितळ, पोलाद किंवा चांदीचे भांडे उपलब्ध आहे त्यात थोडेसे गंगाजल घाला आणि उर्वरित शुद्ध पाण्याने भरा. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर केवळ शुद्ध पाणी पुरेसे आहे.
हे पाणी भरलेले भांडे तुमच्या स्वयंपाकघरात ठेवा, जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी सकाळी वापरता येईल. आता जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दारावर शिंपडता, तेव्हा अनेक भक्तांना प्रश्न पडतो की हे पाणी अंघोळीपूर्वी शिंपडले जाऊ शकते की अंघोळ करणे आवश्यक आहे? तर पहा, मुख्य प्रवेशद्वारावर पहिली गोष्ट म्हणजे उपाय म्हणून पाणी शिंपडणे. जर घरात कोणत्याही प्रकारचा त्रास असेल, दुःख असेल, वेदना असेल, आर्थिक अडचणी असतील, कलह असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल, तर हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी सकाळी मुख्य दरवाजावर शिंपडल्याने घराच्या अनेक समस्या दूर होऊ शकतात. यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते, कलह, दुःखापासून आराम मिळतो आणि आरोग्यही चांगले राहते. कोणत्याही प्रकारची शारीरिक किंवा आर्थिक समस्या असो किंवा वास्तुदोष, ग्रहदोष किंवा पितृदोषाचा घरात होणारा परिणाम या पाण्याच्या फवारणीमुळे आराम मिळतो. बऱ्याच वेळा लोकांना असेही वाटते की घरात अचानक समस्या वाढल्या आहेत आणि त्यामागे नकारात्मक शक्ती किंवा वाईट डोळा असू शकतो. अशा परिस्थितीत हा उपाय खूप आराम देतो, कारण तो कोणत्याही प्रकारच्या तंत्रमंत्राचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव दूर करू शकतो. आपल्या सनातन धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलेला हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. यासाठी रात्री स्वयंपाकघरात फक्त एक भांडे पाणी ठेवा आणि सकाळी लवकर उठल्यानंतर हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दारावर शिंपडा. हे पाणी सूर्योदयापूर्वी शिंपडले पाहिजे हे लक्षात ठेवा. अंघोळ न करता सकाळी लवकर उठणे हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. सर्वप्रथम घराच्या स्वयंपाकघरात जा आणि पाणी घ्या. नंतर मुख्य दाराकडे जा. मुख्य दरवाजा उघडा आणि पाणी शिंपडा. या काळात तुमच्या पूर्वजांचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करा. असे मानले जाते की लक्ष्मी माता सकाळी सर्व घरांच्या दारावर येते. ओम माता लक्ष्मी, तुझ्या अंतःकरणात प्रार्थना कर, माझ्या घरात प्रवेश कर, मी तुझे स्वागत करण्यास तयार आहे. यानंतर पूर्वजांचेही ध्यान करा, कारण ते आपल्या घराच्या उंबरठ्यावर राहत असल्याचे मानले जाते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा वडील आनंदित होतात आणि आशीर्वादित होतात. ही प्रक्रिया करण्यासाठी आंघोळ करण्याची गरज नाही. हे आंघोळ न करता देखील केले जाऊ शकते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी भक्तांना कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे लिहिण्याची विनंती केली जाते. माता लक्ष्मीने तुमच्या घरात आनंद, समृद्धी आणली पाहिजे आणि कुटुंबात शांतता प्रस्थापित झाली पाहिजे.
घर गरीब होते, उद्ध्वस्त होते, कुटुंबात समस्या येतात आणि गरिबी येते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही फुले इत्यादी ठेवू शकता. परत आलेल्या पाण्यात ते खूप शुभ मानले जाते. घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्याने आपण आणखीन काय करू शकतो? चला जाणून घेऊया की हे पाणी शिंपडल्याने अनेक समस्या आपोआप दूर होतात. जसे की जर कोणाचे लक्ष तुमच्या दुकानावर असेल तर अनेक लोकांचे प्रश्न येतात की कोणीतरी आमचे काम बांधले आहे, म्हणजे कोणाच्या तरी वाईट डोळ्याला असे वाटले आहे की दुकान पूर्वी खूप चांगले चालत होते, आता चालत नाही. तर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला लवकरच अडचणींपासून नक्कीच मुक्ती मिळेल आणि तुमचा व्यवसाय दिवस रात्र वाढेल. होय, तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात ठेवलेले पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात स्वयंपाक आणि पिण्यासाठी देखील वापरू शकता. परंतु जेव्हा तुमच्या घरात पूर्णपणे सात्विक अन्न असेल, म्हणजेच तुमच्या घरात लसूण आणि कांदे बनवले जातील, तेव्हा हे पाणी स्वयंपाकघरात वापरता येणार नाही. मग तुम्ही हे पाणी कुटुंबातील सदस्यांनी थोडे एकत्र घेऊन उरलेले पाणी तुमच्या घराच्या झाडांमध्ये घालू शकता. पहा, घराच्या मंदिरात ठेवलेले पाणी निरुपयोगी किंवा निरुपयोगी आहे असे नाही, तर या पाण्याचे अनेक उपयोग आहेत. जर आपण त्याचा योग्य प्रकारे वापर केला तर आपल्या आयुष्यातील अनेक समस्या या परत आलेल्या पाण्याने सोडवता येतील. म्हणून मंत्रांनी वापरलेले पाणी खूप महत्त्वाचे आहे हे लक्षात ठेवा. ते खूप शक्तिशाली आहे आणि आमच्या घराच्या मंदिरावर ठेवलेले पाणी देवांचा आशीर्वाद आहे, कारण ते संपूर्ण वेळ देवांसोबत असते. जेव्हा देव आणि देवी तेथे राहतात तेव्हा त्या पाण्यात सर्व प्रकारची ऊर्जा असते, जी सकारात्मक ऊर्जा असतात. आणि जर आपण या पाण्याचा योग्य प्रकारे वापर केला तर पिणे, स्वयंपाक करणे, घरात पाणी शिंपडणे, मग ते आपल्या समस्या सोडवते. कोणतेही काम नियमितपणे केले असल्यास दररोज मग आपल्याला त्याचा फायदा होतो. कधीकधी जर तुम्ही असे केले तर तुम्हाला नक्कीच फारसा फायदा होणार नाही. परंतु जर तुम्ही असा नियम बनवला की दररोज तेच पाणी घरात शिंपडावे, तर घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडे पाणी प्यायला द्या. उरलेले पाणी झाडांमध्ये घाला. दुकानात शिंपडून घ्या. तुमच्या व्यवसायस्थळी शिंपडून घ्या. मुलांच्या पुस्तकांच्या जागी तुमच्या घराच्या कपाटात हे पाणी सर्वत्र शिंपडून घ्या आणि नियमितपणे करा. तुम्हाला नक्की चमत्कार दिसेल. त्याचप्रमाणे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ, स्वयंपाकघराजवळ ठेवलेले पाणी शिंपडा. मग तुम्हाला देखील लवकरच त्याचा फायदा दिसेल.
परंतु तुम्हाला ते तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करावे लागेल. जर तुम्ही हे काम दररोज नियमितपणे केले तर तुम्हाला त्याचे फायदे दिसतील. आणि हो, अनेक लोकांना घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्याबद्दल प्रश्न असतात. म्हणून दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ते उचलतो तेव्हा बऱ्याच वेळा काही गोष्टी त्यात पडतात. ते उघडे असल्यामुळे काही कीटक असतात. आपण ते झाकून ठेवू शकतो का? होय, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्ही पूर्णपणे लपवू शकता. सकाळी जोपर्यंत तुम्ही पूजा करत आहात आणि मंत्रांचा जप करत आहात तोपर्यंत पाणी उघडे ठेवा आणि नंतर पूजेतून पाणी उचलण्यापूर्वी कोणत्याही थाळी किंवा वाडग्याने पाणी झाकून ठेवा. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ते पाणी उचलाल तेव्हा तुम्हाला पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळेल आणि तुम्ही ते पाणी तुमच्या कोणत्याही कामात वापरू शकता. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडाल तेव्हा गणेशजींनी भगवान ओम गणपती नावाचा हा मंत्र अवश्य उच्चारावा. आणि आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये काय सांगितले आहे ते काळजीपूर्वक समजून घेतल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. चुकीच्या साहित्याचा दिवा चुकून घरात ठेवल्यास घराची ऊर्जा असंतुलित होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक आणि मानसिक समस्या उद्भवू शकतात. भक्तांनी पूजेत स्टीलचे दिवे वापरू नये, कारण त्यामुळे शनीचा प्रभाव पडू शकतो. त्याचप्रमाणे लोखंडी दिव्याने पूजा केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो. काचेचे दिवेही बाजारात मिळू लागले आहेत, परंतु ते घरात आणायला विसरू नका, कारण त्यामुळे राहू आणि शनीचा प्रभाव वाढतो, ज्यामुळे घरात त्रास आणि आजार वाढू शकतात. काचेच्या दिव्याची ज्योत घराच्या सकारात्मक ऊर्जेवर परिणाम करू शकते आणि ती घरात अनेक अडथळे आणू शकते. आता तुम्हाला कळले असेल की सर्वोत्तम मातीचा दिवा हा तन्वीशचा दिवा आहे. म्हणून मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.